नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते आनंद इंगळे. आनंदजी, Taranganमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि तुम्ही नेहमीच आम्हाला मालिका, चित्रपट, नाटक ह्याच्यातून मनोरंजन करत आलाय आणि खूप वेगवेगळ्या भूमिकांचं दालन तुम्ही आमच्यासाठी खुलं केलं आहे आणि असेच एक खूप छान नाटक आणि भूमिका तुम्ही घेऊन येत आहे, नकळत सारे घडले. खरं तर हे नाटक ह्यापूर्वी आलेलं आहे, प्रचंड गाजलेलं असं नाटक आहे आणि ते आता तुम्ही साकारताय. तर मुळात हे नाटक जेव्हा तुमच्याकडे आलं, पहिली तुमची भावना काय होती मनात?
मला खरं तर खूप आनंद झाला होता, प्रश्नच नाही, आणि खूप टेन्शन आलं अर्थातच दोन्ही गोष्टी, कारण 25 वर्षापूर्वी हे नाटक मी पाहिलं, 2000 साली मला वाटतं किंवा 2001 साली, 24 वर्षापूर्वी हे नाटक मी पाहिलं होतं एकदाच.
बर. हम्म. हम्म.
आणि विक्रम गोखलेंनी इतकी ताकदीने उभी केलेली भूमिका, तर पहिल्यांदा असं वाटलं अरे आपल्याला का विचारलं असेल, आणि नंतर असं वाटलं की हा एक चान्स आहे की आधीचं नाटक आपलं विनोदी येऊन गेलेलं आहे, साधारण त्या पद्धतीमध्ये आपण 2-3 कामं केली आहेत आणि ह्या पद्धतीचं आपलं काम आत्तापर्यंत लोकांपर्यंत पोचलं नाही आहे म्हणा, किंवा आम्ही खूप दिवसात केलं नाही आहे असं म्हणूया.
हो. हम्म. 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 बर. हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आणि मला तो चॅलेंज वाटला की आता हे करायचं आहे.
बर.
आणि त्यातनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की लोकं म्हणतील ज्यांनी हे नाटक आधी पाहिलं ती एक पिढी होती, पण तरी देखील ज्यांनी पाहिलं नाही अशीही एक पिढी असणार आहे.
हम्म. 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 बर.
त्यामुळे त्या दोघांच्यासाठी मला लक्षात आलं की मला आपलं आपलं काम करायचं आहे, कारण विक्रम काकाशी तुलना ज्यांनी पाहिलं आहे ते करतीलच, आणि मला माहितीच आहे की त्याच्या इतकं सुपर्ब काम करणं मला शक्य आहे नाही, मला माहितीच नाही आहे ना.
हम्म. ओके. बरोबर. हम्म. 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 ओके.
तो भारीच होता, प्रश्नच नाही, आणि तुलना होणारच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती तुलना त्या तुलनेमध्ये तो वरचढ सरस म्हणा चांगला असणार ह्याची नम्र जाणीव मला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्याच्यात काही माझं काहीतरी काय म्हणूया त्याला आपण, नाही आता वेगळंच करून दाखवतो आणि आता काय, मी माझं काम करायचा प्रयत्न करतो.
असं काही नाही. हम्म. हम्म.
आणि म्हणूनच मी एक गोष्ट केली पहिली, म्हणजे की आत्ता त्याचा व्हिडिओ पण उपलब्ध आहे यूट्यूबवर.
हम्म. हम्म. हो. हो.
मला विजय केंकरे म्हणाले की हा व्हिडिओ बघायचा नाही.
हो. बर.
आणि आजपर्यंत म्हणजे आता मला जी स्मृती आहे ती त्यावेळेला 24 वर्षापूर्वी त्यांनी जे काम मी पाहिलं होतं ते किती असेल, तर त्याची स्मृती माझ्याकडे होती.
हम्म. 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 बरोबर. बर.
तर म्हणलं की चला आपण आपलं आपल्या पद्धतीने काम करून बघूया.
हम्म. हम्म. ओके. ओके.
त्याच्यासारखं पॉज, त्याच्यासारखं हे वर्क करणं कोणाला शक्य आहे?
हम्म. हम्म. हम्म.
अजिबातच नाही.
बरोबर.
मग दुसरा पर्याय होतो
हम्म.
आपण स्वतः त्या भूमिकेचं व्याकरण स्वतःचं स्वतः मांडूया, त्याचं व्याकरण कशाला घ्यायचं.
बर. बर. हम्म.
ते आपल्याला तसंही येणार नाही आहे.
बरोबर. <chuckles> त्यापेक्षा स्वतःच करूया.
त्यामुळे मग जे काही असेल ते स्वतःचं स्वतः करता आलं.
हं. हं.
आणि मला जास्त गंमत वाटते याच्यामध्ये ती विजय केंकऱ्यांची, की नुसतं असं नाही आहे तर त्यांनी स्वतः नाटक पुन्हा रिव्हिजिट करून एकदा बसवलेलं नाटक 25 वर्षानंतर पुन्हा बसवताना ही फार मोठी गोष्ट असते ना, की तुम्हाला आता काय बदल करायचा आहे, तेव्हा काय होतं, आत्ताचं काय आहे.
हं. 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 बरोबर. हं. हं. हं.
आणि मला तेही अतिशय छान वाटतं की त्यावेळच्या संवादांची लय खूप मोठी वेगळी असायची.
हं. हं. हं.
आता तसं नसतं, आता वेगळ्या पद्धतीचे संवाद बोलले जातात.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला ते येतंय का, किंवा ती भाषा आपल्याला बोलता येईल का, हा तो सगळा मुद्दा होता.
हं. ओके. हं. हं. बर. भाषा येईल का मला नाही वाटत हा प्रश्न आम्हाला प्रेक्षक म्हणून पडू शकतो, कारण तू इतक्या छान पद्धतीने इतकी वर्ष चांगले काम करतोयस, त्यामुळे ते नक्कीच तू पेलवलेलं असणारच आहे ते शिवधनुष्य.
नाही नाही,
मला एक जाणून घ्यायचं आहे की विजय केंकरे हे खूप मोठं नाव आहे रंगभूमीवरचं आणि तसा दिग्दर्शक मिळणं अशा नाटकाला हे खूप मोठी गोष्ट आहे. विजय केंकरेंकडून तुला काय काय मिळालं ही भूमिका आणखी चांगली करण्यासाठी?
मला मी सांगू का, ह्या भूमिकेमध्ये जर काही 2% जे काही चांगलं होईल, बरं होईल, जे काही लोकांना आवडेल, ते माझ्या मते सगळं विजय केंकरेंचं क्रेडिट आहे.
हं. हं. बर.
मी इतक्या स्वच्छ सांगतो, कारण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून, मला माझ्यातल्या नटावर विश्वास ठेवून, विजय केंकरेंबरोबर माझं हे 7वं नाटक आहे.
हं. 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 बर.
बरोबर.
ओके.
झालं एकदाचं नाटक, आम्ही सुरुवात आमचं पहिलं नाटक होतं, त्याच्यानंतर आज हे त्यांच्याबरोबरचं 7वं नाटक आहे.
हं. हं. हं.
आणि मला असं वाटतं की विजय केंकरे मला नट म्हणून काय आहे किंवा मी काय करू शकीन हे ओळखत असावेत म्हणून त्यांनी मला हे विचारलं असेल.
हं. हं. हं.
आणि मी त्याच्यावरती विश्वास ठेवला की बॉस अभी पूछा है तो करना है.
हं. हं. बर.
आणि मी पूर्णपणे त्यांना काय म्हणूया त्याला सरेंडर, की आता सांगा सर की कुठून कुठपर्यंत, कुठून कुठपर्यंत, काय कसं.
सरेंडर. हं. बरोबर. हं. पण इतकी वर्ष काम केल्यामुळं आपल्या म्हणजे तुला अंदाज येतो त्यांना काय अपेक्षित आहे का ते प्रत्येक वेळी काहीतरी सरप्राईज करतात?
नाही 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 नाही, प्रश्नच नाही, सरप्राईज करणारच ना.
हं.
अहो, जर का 25 वर्षापूर्वी किंवा 26 वर्षापूर्वी आम्ही पहिल्यांदा काम केलं असेल आणि अजूनही आम्ही तसंच काम करत असू तर काय उपयोग आहे दोघांनाही?
हं. हं. बरोबर. हं, हं.
सर, माझ्या कामातही आणि त्यांच्या कामातही आजही एकमेकांना सरप्राईज करण्याची आयडिया, ताकद आणि त्याहीपेक्षा क्षमता ही आहे म्हणून तर ते जमतं.
हं. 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 बरोबर.
म्हणजे मी तेच म्हणतो ना, फार अवघड नाही आहे का आपणच बसवलेल्या एका नाटकाकडे 25 वर्षानंतर परत बघायचं आणि विचारायचं काय, पण त्यांनी केलं ते, ती ताकद आहे त्यांची.
हं. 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 हं.
त्यामुळे मला ते फार गंमत वाटतं, गंमतशीर वाटतं की त्यांच्याबरोबर काम करताना मला कायम काही ना काहीतरी. आणि विजय केंकरे एक असे दिग्दर्शक आहेत की जे नटाला कायम मोकळा सोडतात.
हं. हं. हं.
तू मला करून दाखव तुझ्यातनं काय काय, मग मी सांगतो काय करायचं ते, करून दाखव मला.
हं. हं. ओके. हं.
ते कधीही नटाला बांधून ठेवत नाहीत.
हं.
कारण त्यांचं एक जे मला फार पूर्वी ते असं म्हणाले की जर मी तसं केलं तर माझी सर्व कॅरेक्टर्स माझ्यासारखंच दिग्दर्शकासारखीच बोलतील, की मला त्या नटाचं जे आहे ते त्याच्यातनं हे कॅरेक्टर पण काढायचं आहे, त्याच्या क्षमतेमधनं पण काढायचं.
हं. हं. बरं, बरं, बरं. हं. हं.
ही एक मला असं वाटतं की नाटकाकडे बघण्याचा हा जो एक वेगळा दृष्टिकोन आहे आणि ती फार ते त्यांचं बलस्थान आहे.
अगदी. बरोबर. आणि मनासारखी एखादी गोष्ट उतरली त्यांच्या, लगेच दाद मिळते त्यांच्याकडून?
नाही. <laughs> एकदा एक तर काय आहे, सगळं त्यांच्या मनासारखं उतरवू शकत नाही आम्ही.
काय मग कसे रिएक्ट होतात ते? बरोबर. फारच अवघड गोष्ट आहे ती.
आणि हां, आणि त्यांचं एवढंच म्हणणं असतं की हे तर यायलाच पाहिजे तुला, हे नाही तर तुला कशाला घेतलं आहे, एवढं तर तुला यायलाच हवं की हे.
हं. हो, बरोबर आहे. बरोबर. <laughs> अगदी, अगदी.
पण अगदी तालीम बिलीम संपल्यानंतर किंवा असं काहीतरी जाताना मध्ये बोलताना पटकन म्हणून चांगला केला सीन, हां चांगला केलास.
हं. हं. <laughs> म्हणजे एवढंच.
पण असं भरभरून दाद देऊन आता एवढी नाटकं मी त्याच्याबरोबर केली आहे, त्याला आवडत नाही असं अजिबात नाही.
हां. हं. पण हे हे मिळालंय ते खूप आहे म्हणायला.
हे हां, म्हणजे तो त्याचं लक्ष असतं.
हं.
तुम्ही नाटकात इकडे तिकडे करायला लागलात आणि 100 प्रयोगानंतर तो एकदा येऊन बघून जातो की काय रे, काय चाललंय, हे बसवल्यासारखं नाही आहे, या कुठल्या ॲडिशन्स आहेत, काढून टाका.
हं. हं, हं. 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 बरं.
सो ते आहे.
ओके. आणि बाकी कोस्टार श्वेता आहे.
हो, मी या तिघांबरोबरही पहिल्यांदा काम करतोय.
आत्तापर्यंत तालमी. ओके, पहिल्यांदाच काम करतो.
हो, मी श्वेता पेंडसेंबरोबर पहिल्यांदा काम करतो आहे.
ओके. हां.
मग तनिषाचं तर पहिलंच नाटक आहे आणि मला वाटतं आमच्या प्रशांतचं पण पहिलंच नाटक आहे.
हं. हं, हं.
सो अर्थातच त्यांच्याबरोबर पहिल्यांदा काम करतो आहे.
हं, हं.
पण अतिशय एनर्जी आणि हुशार मुलं आहेत, ऐकतात.
हं. हं. ओके.
बेसिकली काय सांगतोय दिग्दर्शक किंवा काय हे ऐकतात.
बरं. हं. हं.
श्वेता बद्दल माझं असं मत आहे की अलीकडे लेखिका म्हणजे एकतर त्या मुळात स्वतः डॉक्टरेट आहेत, त्यानंतर लेखिका आहेत आणि त्या सगळ्याचा एक बुद्धी म्हणतो ना आपण ज्याला, त्याचं एक त्यांच्या अभिनयातनं दिसतं येतं की हा रोल कशा पद्धतीने अप्रोच करायचा आहे हे त्यांना त्यांच्या पद्धतीने येतं.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. ओके.
आणि ते मला त्यांच्या कामामध्ये भयंकर आवडलं की attitude towards your work, approach towards your work, तो त्यांच्याकडे फार घेण्यासारखा आहे, तो खूप छान आहे.
हं. हं, हं. हं, हं. तर मजा आली असेल काम करताना.
हो हो, काम करताना काय आहे ना, तुझ्यापेक्षा मी किती चांगलं काम करतो ही आयडिया नसतेच आणि मला नाही वाटत आपल्याकडे कोणीही तसं आहे.
हं, हं. हं.
एकमेकांबरोबर काम करताना सीन कसा रंगतो हीच ती मजा आहे आणि तरच ते नाटक नीट होईल, बरोबर ना, तरच ते नाटक नीट होईल.
हं. ओके. बरं. हो, हो. बरोबर. हं. हं.
मला नाही नाही म्हणजे नाही नाही मला तुझं काम चालू असताना मध्ये काहीतरी करायचं नाही आहे.
आणि हं. कॅरी ऑन. हं.
तुझं तुझं कॅरेक्टर लोकांपर्यंत पोचणं, माझं माझं पोचणं, ही त्यातली गंमत आहे.
बरोबर. आणि ह्या नाटकाचं शीर्षक आहे नकळत सारे घडले. तर आपण नॉर्मल आयुष्यातही ही फ्रेज खूपदा वापरत असतो की अरे नकळतच सारं घडून गेलं.
हो.
असे कोणते प्रसंग, घटना आयुष्यात तुझ्या घडल्यात का की कळलंच नाही काय कसं काय घडलं, पण मनातून ती रिॲक्शन आली, घडून गेलं नकळत? आठवावं लागेल.
अरे सगळं जगणंच तसं झालंय आमचं. काही नाही, सगळं नकळतच घडलेलं आहे आमच्या आयुष्यात.
काही विचार करायला फार बरं.
कळत होतं कुठं काय?
जे जे घडलं.
नाही, मी म्हणेन ना की नकळत म्हणजे असं फार मोठं होईल हे बोलणं, पण <clears throat> या क्षेत्रात आल्यानंतर इतकी अनिश्चितता असताना आज इथपर्यंत येऊन पोचू शकलो, चार लोकांपर्यंत नाटकं करू शकलो.
हां. हां. हं. हां. बरं. हं.
खरंच फार कळतेपणे नाही झालं.
हं.
अरे अनेक गोष्टी खरंच नकळतच झालेल्या आहेत.
<laughs> हं.
नकळत म्हणजे काय आपण म्हणतो,
हं.
नंतर कळतंच ना आपल्याला काय असेल, तो एखादा प्रसंग असेल किंवा काय, पण झालं बाबा.
हं, हं, हं. हं. हं.
कधी असा वेगळा मुद्दा किंवा वेगळे प्रयत्न किंवा वेगळ्या गोष्टी असं न करता सुद्धा काही काही गोष्टी घडून गेल्या.
हं. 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 बरोबर. पण हे तरी तुला कळलं असेल, तुझे चाहते खूप आहेत, प्रेक्षक वर्ग मोठा आहे तुला, तुझ्या कामाचं कौतुक करतात इतक्या वर्षात, हे तर कळलंच असेल आता.
नाही, नाही, हे झालं, मी तुला तेच म्हणतोय ना की हे सगळं झालं ते कसं काय झालं बाबा?
हां. हं. हां. ते नाही कळलं.
तर त्याचं एक छोटंसं उत्तर आपण म्हणू शकतो की आपण लोकांना आवडेल असं काम करायचा प्रयत्न केला किंवा चांगल्या लोकांबरोबर राहायचा प्रयत्न केला, चांगलं काम करायचा प्रयत्न केला, पण त्याच्यातनं हे सगळं इतपत बरं होईल किंवा इथपर्यंत आपण येऊ पोचू असं कधी काही ठरवलं नव्हतं ना.
हां. हं. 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 बरोबर.
त्यावेळचं काम चांगलं करायचं.
हं.
सो आत्ता जे काही लोकांचं प्रेम असेल म्हणा किंवा जे काही मला काम येत असेल म्हणा, तर ते येण्यासाठी जो डेलिबरेट प्रयत्न होता तेवढाच केला.
हं. हं. हं.
म्हणजे काम सुधारण्यासाठी काय करावं ते फक्त कळतपणे केलं.
हं. हं.
बाकी त्या कामाचा प्रतिसाद, त्या कामाला मिळालेलं प्रेम हे सगळं नकळतच आहे हो.
हं. बरोबर.
सगळ्या लोक काय खरंच आहे, म्हणजे असं तुम्ही कसं सांगणार की लोकांचं प्रेम ही गोष्ट थोडीच अशी मोजता येणारी गोष्ट आहे.
अगदी. बरोबर. बरोबर. आणि आता म्हणजे हे नाटक तर येतच आहे. एक महिन्याभरापूर्वी तुझा खूप चांगला सिनेमा येऊन गेला, अलीबाबा आणि चाळीशातले.
हो, अलीबाबा आणि चाळीशातले चोर.
तर एक पंचक आला होता, म्हणजे त्यातलाही काम तुझं कौतुक झालं होतं.
त्याच्या आधी पंचक आला होता.
म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे की ज्या कॅटेगरीत, एज कॅटेगरीत आहेत त्या कॅटेगरीत खूप चांगले रोल्स तुला मिळत आहेत. तू स्वतः ही फेज किती एन्जॉय करतोयस किंवा तुला?
अतिशय अतिशय एन्जॉय करतोय.
बर.
हे बघ, मी म्हणतो तसं की मी कधी काय म्हणू, एक विशिष्ट वयानंतर तुम्हाला स्वतःलाच समजायला लागतं की आपल्याला आता कुठल्या पद्धतीचे रोल ऑफर होणार आहेत आणि आपल्याला कुठल्या पद्धतीचे रोल करायचे आहेत.
हम्म. ऑफर करायचे. बरं.
मग तुम्ही असं शोधत राहता की ह्या कॅटेगरीतला मेन रोल कुठला आहे, ह्या कॅटेगरीमध्ये गंमतशीर रोल करता येणारा कुठला आहे, नुसताच मुलीचा बाप करायचा आहे का मुलीच्या बापाची गोष्ट असलेला सिनेमा करायचा आहे.
बरं.
म्हणजे ती जी घटना आहे, ती जी गंमत आहे, तर मग तुम्हाला चॉईस वेगवेगळे नाही आहे. तुमचं एक वय आलंय आणि ह्या वयात खूप लोक आहेत,
ओके.
मग आता तुम्ही तुमचं काय वेगळं द्याल एवढ्यावरती येऊन ठेपतं ते की तुम्हाला ह्या वयात पुन्हा कामं मिळण्यासाठी मग भाऊ मग कष्ट आहेत.
बरं. ओके. बरोबर. पण काही अपेक्षा आहेत का की ज्या अजून आलेले नाहीयेत लोक, अशा काही घेऊन तुझ्याकडं की?
डेफिनेटली आहेत, का नाही, डेफिनेटली आहे. म्हणजे अनेक वेळेला मला अनेक रोल बघताना असं वाटतं की आई शपथ, हा रोल मला का नाही विचारला गेला.
बरं बरं बरं.
आणि त्याचंही कारणं असतील ना, त्याची काही प्रत्येकाची कारणं आहेत.
हो, बरोबर, कारण असते.
म्हणजे प्रत्येक वेळेला मलाच विचारायला पाहिजे असं नाही ना.
बरोबर बरोबर.
पण मला ते खूप छान वाटतं की काही काही रोल आपले मित्रमंडळी करतात आणि ती इतकी गोड करतात. आता खरं सांगायचं तर आत्ता आलेला स्वरगंधर्व, काय सुनील बर्वेने सुंदर काम केलं आहे, म्हणजे गोड काम म्हणतात त्यांनी, अगदी मनापासून केलेलं काम आहे.
सुंदर काम.
तर असं काम नाही मला कधी वाटलं, कारण ते बघूनच आनंद होतो आपल्याला मित्रांचा, आमच्या अनेक मित्रांचा, म्हणजे खरोखरीच की मी एक त्यापैकी नट आहे की मला आपल्या मित्रांचं, ह्या वयातल्या मित्रांचं चांगलं काम बघून आनंद होतो खरंच.
हं, हं. अगदी बरोबर. हं, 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 हं. वा वा वा. तुझं नावच आनंद आहे ना.
अरे नाही, पण नाही, मला खरंच बरं वाटतं.
तर रसिको, बघितलं का की आनंद इंगळे हा अभिनेता म्हणून चांगलाच आहे, पण त्याचे विचार किती सजग आहेत हे अगदी छोट्या झलक आपल्याला कळलेली आहे. तर आनंद, मी तुला ह्या नाटकासाठी आणि पुढे जे काही काम करणार आहे त्याच्यासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटूच आपण. धन्यवाद.
धन्यवाद मंदार, खूप खूप बरं वाटलं.
धन्यवाद.